हा हॅलो नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Vihaa kopre. तर आम्ही आता चाललो आहे बाहेर फिरायला. थंबनेलवरून तुम्हाला कळलंच असेल की आम्ही कुठे चाललो आहे ते. तर आता आम्ही निघालो आहे घरून, रिक्षा पकडली आहे, चाललो आहे स्टेशनकडे. ट्रेनमध्ये बसलो आहे आता आम्ही. तर आता आम्ही चाललो आहे चर्नी रोड ना, चर्नी रोडला चाललो आहे. यांना विचारते मी. मग आता आम्ही पोचले आहे चौपाटीवरती. तर आता आमची झाली आहे मस्ती सुरू. विहा मॅडमला मस्ती करायला सांगावं लागत नाही. हे बघा इथे कबूतर होते. ती म्हणते मम्मा चल लवकर, ते उडतायत. तर आम्ही दोघी धावत गेलो. मग इथे ती म्हणते की मम्मी मी खेळू का, केक बनवायचा आहे मला. मग ती म्हणते, मग आम्ही म्हणलं तिला एक डान्स करून दाखव बघू आम्हाला. मग ती इथे डान्स करायला लागली, एक नंबर तुझी कंबर. मग नंतर तिचं आम्ही थोड्या वेळानंतर तिला खेळू दिलं. एकदा पाण्यामध्ये गेल्यावरती मग हा ड्रेस खराब होईल म्हणून नंतर तिला आम्ही चेंज केला ड्रेस. आम्ही ड्रेस नेलो होतो तिच्यासाठी दोन एक्स्ट्रा. मग ती आलो आहे आम्ही इथं चेंज करून. ती खेळते वाळूमध्ये, वाळू रेती जे पण आहे ते. ती आधी सगळीकडे बघते ती, बापरे असं म्हणल्यासारखं किती सगळं मम्मी वाळू आहे इकडे. मग तिला मी बॉल घरूनच खेळणी नेली होती तिची खेळण्यासाठी. मग ती बघा काय बॉल लपवते आणि तिच्या पप्पांना म्हणते पप्पा बॉल कुठे गेला. ती बघा बॉल लपवते आता तिकडे. मी विचारलं तिला विहा काय करतेस, तर ती म्हणते मम्मा मी बॉल लपवते इथे, तुला शोधायचं आहे आता मम्मा मी कुठे लपवलाय बॉल, असं ती म्हणत होती. मग त्याच्यानंतर विहा आली, तिच्याने होत नव्हतं बॉल लपवणं. मग पप्पा आले, मदत करत होते. मग तुम्हाला हाय करतायत ते. मला त्यांना बॉल दिसतंय, लवकर लवकर लपवा त्याला. मग ते बॉल लपवणार आणि मी शोधणार. विहाचा मध्येच आवाज येतोय बघा, सॉरी. इथे खेळते विहा आणि विहाचे पप्पा. हे बघा समुद्र, लाटा समुद्राच्या, निसर्ग, वातावरण आहेत. लोक सगळे आलेत, फोटो बिटो काढतायत सर्व. सॉरी हा विहा मध्ये मध्ये बोलते. हे बघा भरपूर वातावरण मोकळं, समुद्राच्या इथे बीचवरती खूप शांत वाटतं. लाटांचा आवाज, चिमण्यांची किलबिलाट. वियाला आता मस्त दोन तास खेळणार आहे तिकडे, मज्जा करणार आहे, मस्ती. म्हणलं कर बाई मस्ती तुझ्या मनाप्रमाणे. मग आधी ती खेळली वाळूमध्ये, मग वाळूमध्ये तिची खेळून तिचं मन भरल्यानंतर वाळूमध्ये खेळून खेळून झाल्यावरती मग आम्ही नंतर तिला थोड्या वेळाने तिकडे समुद्राच्या तिथे नेलो पाण्यामध्ये. तिला उठायचंच नव्हतं तिकडनं, तिला खेळायचंच होतं वाळूमध्ये.
मग पप्पा तिचे म्हणतात विहा चल जाऊया आपण, हे बघ सगळे दादा वगैरे पाण्यामध्ये जात आहेत, खेळत आहेत, मजा करतायत, तू कधी जाणार, असं तिला बोलत होते पप्पा तिचे. ती म्हणते पप्पांना, पप्पा मी अजून थोडा वेळ खेळू का, चालेल का खेळलं तर? म्हणतात खेळ बाबा खेळ. मग तिचे पप्पा तिचा बॉल लपवत होते. मग तिला म्हणतात कुठे गेला?
खायला पोट खराब होतं.
म्हणून तर मी पण तिच्यासोबत थोडंसं खेळत होते. मला चल मी पण खेळते विहा तुझ्यासोबत.
चावल
म्हणलं चला वाळूत खेळूया आपणही, लहानपण जगूया आपलंही.
हॅलो,
छान वाटतं समुद्राच्या काठी असं बसायला, थंड हवा.
थांब थांब, मी बोलणं झालं का पण ओरडते नाही तर ती गणू मामा.
येत आहेत सर्वे
नाही
लहान लहान. आज संडे असल्यामुळे आम्ही जरा लवकरच गेलो होतो, अकरा. हे बघा इथं आम्ही रेस लावलो होतो आणि तिने बंबईच मध्येच पप्पाला स्टॅच्यू केली आणि लगेच ती जिंकली. चिटिंग करते ती आणि आले. मला टच करायचं होतं त्यांना, आधी ती आले इकडे टच केली आणि पप्पाला म्हणते पप्पा मी विनर झाले. मग नंतर ती नंतर गेली, मग वाळूत खेळून झाल्यावर तिचं मन भरल्यावरती खेळून वाळूमध्ये मग गेली तिकडे पाण्याकडे. पाण्यातून काय मॅडम यायला बघत नव्हत्या आमच्या. ते पाण्याला म्हणते ये ये ये, लाटा येत होत्या
मैं भाई हूँ, क्या भाई हूँ? एक झापड़ दूंगा कैसे?
तिकडे, त्या
एक
उड्या मारते पाण्यामध्ये.
मेरा भाई हूँ.
एवढी मस्त एवढी छान खेळत होती ना ती तिकडे. म्हणून आम्ही ल-, मग इकडे ती म्हणते मम्मा मी इथे काहीतरी काढू का? म्हणलं काढ. मग ती काहीतरी काहीतरी काढत होती तिकडे. पाणी येत होते, लाटा येत होत्या तिच्याकडे. म्हणते बघ ना पाणी येत आहे, लाटा येत आहेत माझ्याकडे, मिटवता येत आहेत सगळं ते. आला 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 असं करत होती ती. ते अरे मम्मा पुसले मिटले सगळं. मग आम्ही थोडीशी मस्ती केलो पाण्यामध्ये दोघी. मग ती नंतर म्हणत म्हणते मम्मा हे बघ माझ्या पायाला बघ काय लागली, घाण लागली. मग मला मी तिला धुवून आणलं तिकडनं पाण्यामधूनच. मग नंतर तिला तिकडे आम्ही स्वच्छ बिसलरी पाण्यामधून तिला हातपाय तिचे धुवून घेतले होते. परत ती धुवून आल्यानंतरही स्वच्छ झाल्यानंतरही परत ती खेळायला लागली तिथे. तिचं काही मन भरतच नव्हतं. आज दिवसभरही तिला तिकडे ठेवलं तरी राहिली असती ती तिकडे खेळत.
हाँ.
अरे मम्मा येतंय सारखं मिटवते मी काढते ते अशी म्हणत होती. मग नंतर ती गेली वरती, झालं होतं तिचं सगळं. मग तिच्या मनासारखं आम्ही दोघी राहत होतो.
तिला जेवढा वेळ खेळायचं होतं, जसं खेळायचं होतं वाळूमध्ये, आम्ही तिला खेळवत होतो. म्हणलं खेळ, म्हणलं संडे आहे, तिचाच दिवस आहे, आणलोय खेळायला तर खेळू दे. मग तिचे पप्पा म्हणत होते, अरे विया हे काय केलंस तू, तुझे पाय बघ, हात बघ, ड्रेस बघ, सर्दी होईल तुला, असं विचारत होते, तिला सांगत होते. चल उठ म्हणत होते तिच्या. ती म्हणते नाही पप्पा असू दे. ते म्हणते ड्रेस बघ ओलं झालंय तुझं, चेंज करूया आपण, दुसरं घेऊया, घालूया तुला ड्रेस. तिच्यासाठी मी एक्स्ट्रा आणलेच होते, मला माहिती होतं ती अशीच करणार आहे. नंतर आम्ही बाहेर आलो. मग.